नमस्कार मंडळी, बैलगाड्यात वेगवेगळं पैलू आपण नेहमी घेत असतो. आज वेगळा पैलू, वेगळा कुठला पैलू मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्ही बैल पाहत असाल गणाभाऊ, आणि इकडं आहे बैल आहे पक्षा, छोटा पक्षा म्हटलं जातं. ही दोन्ही बैल आहेत नेवरीची. तर तुम्ही म्हणणार वेगळा पैलू कसा, तर मित्रांनो ही दोन्हीही बैलं एकाच गायीनं जन्माला घातलेत. म्हणजे बघा, म्हणजे भाऊभाऊच म्हणू. आणि ह्या दोघांनी एकत्र पळून गुलाल घेतले 2-3, तर एकाच मालकाची आणि पाठोपाठ जन्माला येणारी खोंड आज एकत्र पळतात आणि मैदान गाजवतात, मैदानात पळतात. तर बघूया आपण त्या मालकाला भेटूया की त्यांना असा निश्चय केला की घरचीच पळवायची गाडी, आणि त्या धन्य अशा गाईला भेटूया की असे हिरे तिच्या पोटी जन्माला आले. चला या माझ्याबरोबर बघूया.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व sandy n yadav या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा. त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव?
मी शंकर मेटकरी नेवरी, शंकर नाना म्हणून परिचित आहे तसं मैदानात वगैरे इतर ठिकाणी.
हम्म. बरं, जसं मी प्रस्तावनेत सांगितलं, हीच ती गाय. गायविषयी माहिती सांगा, नक्की कुठनं आणली?
गाय ही आपल्या घरातलीच जन्माला झालेली आहे.
सांगा, गायविषयी माहिती सांगत होता.
गाय आपली घरातलीच आहे ती.
हम्म, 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 हम्म.
आणि ती गायचं थोडंसं असं विशेष झालं होतं की ती गाय जन्म झाल्यानंतर एक 20 दिवसात त्याची आई वारली.
हम्म.
आई वारल्यानंतर
हम्म, हम्म.
त्याला काही कळतच नव्हतं. 20 दिवसाचं वासरू म्हणलं त्याला काही एवढं कळत नव्हतं.
हम्म.
ते थोडं गायलाच प्यायला बघायला लागलं, जो गाईचं तरी प्रेत पडलेलं होतं.
हम्म.
आणि मग ते थोडंसं जीवाला एक असा हे झाला की हिला आपण मोठी करायची, काय असेल ते असेल.
बर,
आणि त्या दृष्टीनं पण डेअरीतनं दूध वगैरे आणून तिला पाजून सांभाळली होती.
म्हणजे तिचाही संघर्षातूनच जन्म झालेला आहे.
संघर्ष.
काय नाव आहे हो हिचं?
तिचं आता नाव तसं लक्ष्मीच म्हणायचं.
<laughs> लक्ष्मीच आहे. एवढी एवढी चांगलं तुम्हाला वासरं दिलेत तर ती लक्ष्मीच झाली.
हां. हो हो.
बरं, आता हा मला सांगा की जाणीवपूर्वक घरचा साज पळवायचा, तेही भाऊभाऊ पळवायचा, हा निर्णय का?
आपल्या गाईची होतीच वासरं झालेली आणि एक वर्षातच फरक आहे दोघात.
बर,
तो एक विषय. गणाभाऊ आपला चांगला पळतोय आणि शिवाय त्याच्याशिवाय पक्षेप चांगला पळायला लागलाय. आणि आता पायरीचा पण थोडा विषय, पायरी मिळत नाही तो, म्हणजे सर्वसामान्य लोकांना पायरी मिळत नाहीत.
नाही मिळत. बर बर.
आणि
आणि म्हणताय तुम्ही वायदीचा विषय.
वायदीचा विषय काय, तो वायदीचं म्हणजे वायदी देऊन सुद्धा काही वेळा मिळत नाहीत.
बर, पण आता मला सांगा, घरचा साज पळवायची तर काय फायदे असतात, ते फायदे काय असतात ते पहिल्यांदा सांगा.
हां, घरचा साज पळवल्याचं फायदे चांगलेच फायदे आहेत तसे. अलीकडं कसं आहे, एक दिवस एखाद्या बैलाबरोबर बैल पळाला की दुसऱ्या दिवशी त्याचा पायरा मोडलेला असतोय, हा विषय येत नाही. म्हणजे आपलीच बैल असली तर हा विषय येत नाही.
बर,
म्हणजे आणि घरची गाडी असली की आपल्याला थोडंसं अजून वेगळं हे असतंय, हुरूप येतंय, आपली पळतात.
हुरूप येतं की घरचंच आम्ही बरोबर. आता पण त्याच्या जोडीला अजून एक महत्वाचं की वाटणी बी नाही बक्षिसाची, ती महत्वाचं.
बक्षिसाचं वाटणी म्हणण्यापेक्षा बक्षिसासाठी नादच नसतोय. <laughs> बक्षिसासाठी हा नादच नसतोय. आणि किरकोळ ह्याच्यासाठी वाटणीचा आणि किरकोळ ह्याच्यासाठी वादाचा ढालीचा असतोय विषय. न वडावडी होती.
नाही होती म्हणून तर तुम्हाला म्हणतोय ना,
<laughs> ढालीसाठी पण काही वेळा वाद होतोय, काही वेळा ढालीसाठी पायऱ्या मोडतोय, असं बी नको व्हायला.
तो विषयच नाही.
हां,
पण त्याच्या जोडीला घरचा साज पळवण्यासाठी एक चॅलेंज काय माहिती आहे का, की मनुष्यबळ लय लागणार ना.
मनुष्य आहे ना आपलं वादळ ग्रुप तडसर गोरेगावची टीम आहे.
हां, पूर्ण टीम बसली आहे इथं.
हा, हे सगळे खूप सहकार्य करतात आणि बैल पळवायला त्यांचंच योगदान आहे.
हां,
तसं आपण नसलो तरी मैदानात ते सगळं पार पाडतात.
नियोजन तेच करतात.
हा, सगळं नियोजन करतात.
हां, म्हणजे घरचा साज पळवताना मोठी टीम पाहिजे.
टीम पाहिजे, टीम लागतेच.
आता थोडा एका विषयाकडे येतो आणि सविस्तर बोला. काय होतंय आता, बऱ्याचशी बैलगाडीच्या आपण शर्यतीत बैल बघितलं विकत घेतात, ते त्यांचा एक वेगळा चॅलेंज आहे, मोठमोठ्या किमतीला घेतात. पण घरच्या गाईची खोंड तयार करणं, तर तयार करताना काय काय करावं, काय कशा पद्धतीनं तयार करावं, कारण ही कळू द्या लोकांना.
घरच्या गायचं गाय तर पाळलीच पाहिजे. गाय पाळल्यानंतर नैसर्गिक रेतन झालं पाहिजे. नैसर्गिक रेतन झालं की ते पण बैल चांगला जातीवंत ब्रीडिंग केलं पाहिजे. जातीवंत असेल तर ते जात दाखवल्याशिवाय सोडत नाही. आणि वर्षभर जरा वासरू जर असलं आपल्या घरातलं तर वर्षभर थोडंसं झोपून फिरवून शिकवलं पाहिजे. 1.25 वर्ष 1.5 वर्ष झालं की थोडं थोडं फेऱ्यात मैदानात काढलं पाहिजे. 2 वर्षाच्या नंतरच त्याच्यावर कस दिला पाहिजे, म्हणजे त्याला हे केलं पाहिजे, तर ते लाँग टर्म पळतंय ते.
बरोबर, गडबड नाही केली पाहिजे. आणि आत्ताच्या आपण म्हणून जगण्यातच असं झालेलं की माणसाला वेळ नाही, जीवनमान फास्ट झाले, तेच बैलगाड्यात आलेलं आहे.
फास्ट आहे जीवन, फास्ट आहे.
म्हणजे काय, बैलगाड्या तरी आपल्या सामाजिक ज्या स्थिती आहेत त्याचंच रूप आहे, तर फास्ट झालेलं आयुष्य. त्यामुळं बैल आदत आपलं वासरू स्वतःच्या गाईचं तयार करणं, बैल तर होस्तवर त्याला पूर्ण म्हणजे आपण म्हणू वेळ देणं हे राहिलं नाही.
आता कसं आहे, 4G झालं, 5G झालं, 6G GBचं काहीतरी, 6Gचं काहीतरी चाललं आहे.
6G.
म्हणजे अशा ह्याच्यात प्रत्येकाला फास्ट, सगळं फास्ट झालं पाहिजे आत्ता लगेच, ह्यामुळं गडबड होते, बाकी काय नाही.
पण त्याचा आपला तोटा बी आहे. तुम्ही कसं बघताय की लवकरात लवकर सगळ्या गोष्टी पाहिजे, ही मनोवृत्ती आहे आणि ही सगळ्या आत्ताच्या पिढीतच आहे. तुमच्या पिढीला ती नव्हती, पण आमच्या पिढीला ती आहे.
पूर्वी कसं असायचं, माणसं चौकात बसायची, चर्चा व्हायची. चर्चा होत असताना चार लोकांची चर्चा वेगवेगळी ऐकाय, मग त्याच्यातनं शिकायला मिळायचं. आता माणसांचं चौकात बसायचा विषयच राहिला नाही. माणसाचं फक्त मोबाईल, मोबाईल त्याचा मित्र झाला आहे.
बर,
त्यामुळं सगळं
आत्मकेंद्रित झाले,
हां, म्हणजे एका ह्याच्यावर सगळं वन मॅन शो.
स्वतःच आत्मकेंद्रित.
हां,
पुन्हा एकदा लक्ष्मीकडे जातो. शरीर चांगलं आहे हो लक्ष्मीचं.
हाय ते निकोपच आहे पहिल्यापासून. म्हणजे जरी तिला थोडंसं दूध कमी मिळाल्यामुळे थोडीशी छोटी राहिली, म्हणजे लई मोठी झाली नाही, पण तिची वासरं झाली चांगली, वासराचा विषयच नाही.
हा, सुंदरता आहे.
सुंदर आहे, हाय चांगलीच आहे.
हा ना. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुंदर असण्याबरोबरच एक तिची ठेवण, शारीरिक ठेवण वेगळे आहे.
खिलारचं बऱ्यापैकी टणकच आहे. खिलार ही जात आहे ना, टणक आहे तशी. म्हणजे आपल्या ह्या वातावरणाला, या खड्याच्या रानाला, या सगळ्याला घट्ट आहे अशी. म्हणजे खिलारला चॅलेंजेस नाही. खिलार
शान आहे.
शान आहे, शान.
बरं, गाय असल्यानंतर काय होतं, एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असतं की आपण म्हणून ऊर्जा देणारं वातावरण असतं. तर कसं बघताय गायीचा सांभाळ? तुमच्याकडे अनेक गायी आहेत, तर काय काय अनुभूती आलीत?
गाय असलेलं चांगलं आहे, त्याच्यापासून एक पॉझिटिव्ह एनर्जी, म्हणजे याला तर मराठीत मला शब्द नाही आठवत म्हणून मी बोलतो, हां, सकारात्मक ऊर्जा एक वेगळं असतं आहे वातावरण.
सकारात्मक ऊर्जा,
म्हणजे आजारी पडण्याचं किंवा असं काय लई राहत नाही आणि चांगलं आहे. म्हणजे ते त्याच्या सानिध्यात जरी असलं तरी माणूस हे राहतोय.
ऊर्जावान राहतो.
हां, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जीच हो थोडक्यात. म्हणजे काम करायचा उत्साह हे सगळं हे राहतंय ना.
बर बर. आता तुम्ही सांगितलं की 6 ह्याचे येत झालेत, 6 खोंड झाले का?
नाही, 3 खोंड झाली आणि 3 पाड्या झाल्या.
बर, त्या हां त्या
त्याच्यापैकी 2 पाड्या आता आपल्याकडे आहेत. एक पाडी मी भाच्याला दिली आळसुंदला.
हां चला म्हणते 2 जे झालेत पाठोपाठ म्हणला तुम्ही, वर्षाचा गॅप आहे.
हां हां, गाणाबाबानी पक्षा
पक्षा चला व्हायचं जवळ न बघू. पक्षाची मुलाखत घेतलेली, बैल आता मॅच्युअर आणि मोठा झालाय पक्षा.
झाला तर त्याला 2 वर्ष पूर्ण झाली ना, त्यामुळं तो आता
हम्म हम्म हम्म.
आलाय म्हणजे
चांगला आहे एकदम, म्हणजे जबरदस्त आहे. बघू शकता गणाभाऊ. किती झालेत गुलाल त्याच्या आदतमध्ये?
गणाभाऊचे 20-25 गुलाल झाले आदतमध्ये आणि आता पण दात लावल्यावर पण पळतोय, त्यामुळं काय गणाभाऊचा विषयच नाही.
हां, घरचा साज तयार करण्यासाठी एक बैल असा चांगला पाळणारा पाहिजे. ती गाना भाऊंना बाजू सांभाळली.
हा, गणाभाऊनं ते सांभाळले,
होय, लाडकाय.
लाडकाय.
बर चला, ती ही कोणाची पैदास आहे गणाभाऊची?
गणाभाऊ ही धडकनची पैदास,
बर, कुठला धडकन?
शंकर शिवा ग्रुप चिंचणी मंगरुळ, विजोप्पा सरपंच यांच्या धडकनची पैदास आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तो पण शर्यतीचाच बैल होता तसा.
हम्म. मोठा एकदम शरीर वगैरे, शिंग वगैरे वेगळी झालेत.
हाय नॅचरल आहे. आणि बैल त्याचा वडील पण असाच होता, मोठा बैल होता तो.
सगळा बैलावरच गेलाय ना? चालेल, चला आता दुसरी पैदास लांबनच बघूया, कारण काय अग्रेसिव्ह आहे तो. या पैदास दाखवा. पक्षा, हिंदकेसरी पक्षाची पैदास. गाना भाऊ मारतोय <laughs> का गोंजरण्यासाठी येतोय.
गोंजरायचा नादलय.
हां, पक्षाच्या विषयी सांगा.
पक्षा हे जिवाळ धाबावाले आबा आहेत ना गोवारीचे, त्यांचा तो हिंदकेसरी पक्ष होता ना, त्याची पैदास आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याचे सगळे गुण बापावर म्हणजे त्या पक्षावरच आहेत, तसंच आहे.
दिसाही तसाच आहे एकदम. किती महिन्यात आहे हा?
हा, ह्याला 2 वर्ष झाली आता.
आणि गाणाचं वय किती आहे?
गणा एक 3 वर्ष.
हम्म, हम्म, हम्म. चालेल, चला. ही दोन्ही बैल तुम्ही एकत्र पळवताय आणि घरचा साज तुम्ही तयार केलेला आहे. आपण फायदा तोटं बघितलं, पण आता मला रेतनाविषयी थोडं सांगा की असं म्हटलं जातं बैलगाडीत बऱ्याचशा जाणकार लोकांकडं की पळणाऱ्या बैलांची पैदास पळत नाहीत, एखादं दुसरा अपवाद सोडलं तर. तर कसं बघताय तुम्ही ह्या विषयाकडं?
असं नाही म्हणायला पाहिजे, पळणाऱ्या बैलाचीच पळतात उलटे, कारण त्याचे अनुवंशिकता असते, त्याचं जे हे असतंय ते असतेच, म्हणजे अनुवंशिक गुण हे असतातच हो.
हो का? चला. हम्म. हम्म. अजून बैलगाड्यातील कुठल्या 2-3 बैलांची अशी तुम्हाला ठळकपणे नावं दिसतात की ह्यांची पैदास कमालीची होईल, अशी कुठली बैल आहेत?
गोडोलीचा बलमा, राजधानी एक्सप्रेस आणि सोनारपाड्याचा सोन्या,
हम्म. हम्म.
ह्यांच्या पैदास चांगले होणार?
होणार, 100% होणार.
हां, प्रयत्न करणार तुम्ही, इच्छा आहे म्हणजे?
इच्छा आहे, इच्छा आहे आणि त्या इच्छा असल्यावर मार्ग निघतोय.
<laughs> मार्ग निघतोय का? आणि जसं तुम्ही सांगितलं की हे गाय आहे की बैलांवरच पैदास टाकते.
हो, गाई म्हणजे एकदम 100% बैलावर जात आहे, म्हणजे नुसतं शरीरानं नाही, गुणानं सुद्धा.
गुणानं सुद्धा.
हो हो.
बरं, आता पुढचं नियोजन कसं असणार आहे ह्या दोघांचं?
पुढचं नियोजन ह्या दोघांचं तर बघूया,
पेडगाव मैदान आलंय.
विचार चाललाय पेडगावचाच आता विचार चाललाय, बघूया कसं होतंय, त्या दृष्टीनं वाटचाल चालल्या.
होय.
होय.
पूर्ण हे गोधन म्हणू, वासरं, छोटे पाड आहेत, गायी आहेत, खोंड आहेत, एक वेगळा संचार आहे ऊर्जेचा तुम्ही बोलला.
हां हां हां.
अशा कुठल्या आयुष्यात गोष्टी झाल्यात की नाही ह्याची अनुभूती मला प्रत्यक्षात आली की हे गोधन हे मुख्य प्राणी असल्यानंतर एक आयुष्यात असा चमत्कार झाला, असं कुठलं झालं आयुष्यात?
असं एक 3-4 महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे, जास्त दिवस पण नाही त्याला झाले. मी असंच तपासायचं म्हणून गेलो आणि मोठा आजार आहे असं समजलं.
हम्म.
समजल्यानंतर त्याचं ऑपरेशन वगैरे झालं, सगळं झालं आणि त्याच्यातनं आल्यानंतर 1 महिन्यात
हम्म.
परत रूटवर लागलो आणि हिथं आल्यानंतर वेगळीच ऊर्जा असत्या.
पण वाटत नाही तुमचं ऑपरेशन वगैरे झाले मोठा एकदम आजारातून?
झालं ऑपरेशन झालं, 70चं 58वर आलं, 58चं परत 67वर गेलं.
हं. हम्म.
त्यामुळं रिकव्हरी पण तशीच आहे या सानिध्यात असल्यामुळं.
लगेच रिकव्हरी होते, आनंदी चेहऱ्यावर हास्य तुमचं दिसतंय.
<laughs> लगेच होते.
आणि मी बघितलं तुम्ही मैदानात दिसत होता मला.
मैदानात आहे ना, मैदानात 1 महिन्यातच यायला लागलो मैदानात.
लगेच ऑपरेशन वगैरे? होय.
हां,
बैलगाड्याचा नाद बघा, एक मोठं ऑपरेशन झालं म्हणले ते मोठ्या आजाराचं, आणि 3 महिन्यात आत्ता बघा ठणठणीत, आणि पुन्हा त्यांच्या चेहऱ्यावर हास्य. हे हास्य येण्यासाठी
हे बैलगाडी शर्यत आणि गाई ह्याच्यावरच आहे सगळं.
बैल, गाई. होय. आता कसं आहे, एवढा मोठा सगळा संच असेल तर असतं खाणं, तर खाण्याचं नियोजन कसं करता तुम्ही एवढं सगळं?
माझं तसं नियोजन जास्तीत जास्त नैसर्गिक, नैसर्गिक म्हणजे कमी औषधाचं आणि जुनं म्हणजे जुनं जे काय होतं हायब्रिडचं कमी, जे खपली गहू म्हणा किंवा दूध म्हणा, ह्याच्यावर जास्त दूध आमच्या घराला पहिल्यापासून सवय आहे की दुधाशिवाय राहू शकत नाही मी.
हम्म. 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 मग ह्या नवीन वासरं समजा ही दोन्ही वासरं झाली तरी त्यांना दिलं तुम्ही दूध?
हां, गणाभाऊला पक्षाला दूध आहेच, दुधाशिवाय म्हणजे दूध आम्ही गणाभाऊला सुद्धा अजून 1 लिटर असं पण ते गाईचं गाईचं घरच्या गाईचं, त्याच्यासाठी गिर एक आहे.
पण ते गाईचंच असतं घरच्या? हां, गिर एक.
पहिलं खिलारचं जास्त, खिलारचं जर कमी पडत असेल तर मग गिरचं, पण जर्सी किंवा म्हैशीचं पाजत नाही मी.
बर. आता शेतकरी तुम्ही आहात, तर शेतकरी म्हटलं की शक्यतो चारा ह्या गोष्टी ह्या विकत आणल्या जात नाही, तर किती असं रान ठेवलेलं आहे ह्या पूर्ण नंदींसाठी, राखीव गायींसाठी वगैरे?
एक 2-3 एकर असलं तर भरपूर होतंय आणि इतर ह्याच्यातलं पण मिळते ना वैरण, काय सगळ्या ह्याच्यातच म्हणजे
काय काय घालता नैसर्गिक सांगा?
नैसर्गिक काय शाळवाचा वैरण असते, बाकी काय बांधाचं गवत असते, मका केलेली असते, कडवळ असते.
बरं. आणि आता कसं बैलगाडी शर्यत हे काय काहींना शक्य नाही, ज्यांनी बैल विकत घेतली मोठी किंवा शहरी भागात जे राहतात त्यांना स्वतः पिकवून आणि स्वतः घालणं हे अवघड जातं, तर कशा पद्धतीनं मग करायचं, त्यांनी कसं आहाराचं नियोजन करायचं ते सांगा.
आता त्यांचं आहाराचं नियोजन म्हणजे कसं असते, बैल ही शहरात राहणारा प्राणीच नाही, ह्याला ह्या त्याच्या निसर्गाच्या सानिध्यातच पाहिजे तरच ते शक्य आहे.
हम्म हम्म
आणि शहरी भागात कसं पाहुण्यासारखं 1-2 दिवस राहिला परत इकडं आला तरच ते व्यवस्थित राहणार ते.
पाहुण्यासारखं. हां. आणि निरीक्षण करा, मी निरीक्षण केलेलं आहे, जेवढी अशी पळणारी बैल झाली आता आहेत त्यांचं गोट बघा एकदम कुठंतरी नैसर्गिक वातावरणात.
फार्म हाऊस पाहिजे हो, फार्म हाऊसच पाहिजे.
फार्म हाऊस. बर.
म्हणजे आजूबाजूला गोंगाट नाही पाहिजे किंवा रिलॅक्स राहिलं पाहिजे, रिलॅक्स तरच ते जनावरांनी पोषक असते.
पोषक असतं. आहाराचं सांगितलं आणि तुम्ही सांगितलं की आता घरची वासरं शिकवायची सगळ्यांच्या आता बऱ्यापैकी बैलगाड्याचा प्रसार आणि प्रचार झाल्यामुळं तो गायी घ्यायला लागलेत आणि पैदासही चांगले होतात, पण ती शिकवायची कसं वासर कशी शिकवायची तुम्हाला मार्गदर्शन द्या.
शिकवायला कसं आहे, आमचे आता सुमन तडसरकर तडसरचे आहेत, पुन्हा गोरेगावचे रोहित आबा आहेत किंवा रामभाऊ आहेत, या सगळ्यांच्या ह्याच्यात तडसरला एक वादळ म्हणून बैल आहे आपल्याकडं, 20 वर्षाचा बैल आहे आणि ह्या बैलगाडी क्षेत्राचा बऱ्यापैकी हेडमास्तर आहे तो, क्वालिटीचा बैल आहे तो.
हम्म. हम्म. हम्म.
आज पण 20 वर्ष झाले तरी गट काढतोय, म्हणजे नवीन वासराला घेऊन.
हां, एक चांगला बैल पाहिजे, अनुभवी बैल पाहिजे शिकवाय, पण सुरुवात कशी म्हणजे करायची? ठीक आहे, ही झालं तर म्हणजे एक थोडंफार चालाय वगैरे लागलं की पण पळावला एक अनुभवी बैलाबरोबर, पण ह्याच्या अगोदर कसं काय वासरू पहिल्यांदा काय करायचे?
पहिले वर्षभर होस तर त्याला थोडं वर्षभरात झालं की थोडं झोपलं पाहिजे, झोपून फिरवलं पाहिजे.
हम्म.
एक 5-6 महिने त्याचं चांगलं गाडीची ही भीती नाही वाटली पाहिजे.
हम्म.
आणि मग नंतर मग छान्या बैलावर फेरे पडले पाहिजेत.
हम्म.
फेरे पडले की मग 1.5 वर्षाच्या पुढंच मैदानाला आलं पाहिजे.
मैदानात
त्या स्टेजचा बैल पाहिजे. वासरू काही क्वालिटीचा आहे त्या.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम मोठा बैल टाकला तर वासराचं नुकसान होतं आहे.
हम्म.
कसं असतंय, त्याची कपॅसिटी काय असेल तेवढ्याच कपॅसिटीचा बैल असायला पाहिजे.
बर.
नाहीतर मोठा बैल टाकला, अति स्पीडचा टाकला तरी वासरू दुखावण्याची शक्यता जास्त असते.
बरोबर. आता जाता जाता काय हो सांगाल की बैलगाडी शर्यत मोठी झाली, अनेक बाजूनं आर्थिक उलाढाल वाढलेली आहे, काय सांगाल बैलगाडी शर्यत आणि एक जुने जाणते तुम्ही एक शेतकरी म्हणू, कसं पाहतोय शेतकरी ह्या बैलगाड्याकडे?
बैलगाडीचं क्षेत्र तसं चांगलं आहे आणि थोडंसं ज्याच्याकडं वैरणीचं हे सगळं नियोजन असेल त्याला काय अडचण नाही.
हम्म.
आणि
आणि काय अजून?
बैलगाडी क्षेत्र हा खेळच आहे हो एक प्रकारचा. आज आपण घरी कसं पैलवान सांभाळतो तसंच आहे ना.
बरोबर.
मग त्यांना त्यांना जरा द्या बोलायला चान्स.
तुम्ही कट
ह्याच्या बोलू द्या, कसं असतंय थोडं बोलू द्या त्यांना.
नाही, थांबा की, कट करा की मी घेतो की नाही माझं प्रश्न तर ठीक आहे. ती महत्वाचा मुद्दा मांडताय तुम्ही आणि मग त्याच्यानंतर मी टीमकडे जाऊया असं बोलणार होतो, पण तुम्ही ती मला सोडू द्या.
हां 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 कट मारा आता तिथं.
ठीक आहे, आता मी बोलतो आणि शेवटचं सांग म्हणजे 2 मिनिटं घेतो.
हम्म,
हं. तर आता तुम्ही बैलगाडी मालकपेक्षा शेतकरी आहात आणि अनेक वर्ष तुम्ही बैलगाडा बघताय, बैलगाडा शौकीन आहात, पण शेतकरी आहात.
हम्म.
हा शेतकऱ्यांचा खेळ आपण म्हणतो. एक शेतकरी म्हणून कसं पाहताय बैलगाड्याकडे आत्ता?
शेतकरी म्हणून बैल पाळू शकतोय, पण पळवणारी टीम असायलाच पाहिजे आपल्याकडं.
हम्म. हम्म.
त्याशिवाय म्हणजे बैल पाळायची चांगली हे करायचं हे आपल्या हातात असतंय, पण मैदानातली ही जरा थोडी वेगळीच आहे.
हम्म. चॅलेंज वेगळे आहेत का?
हां, मैदानातले चॅलेंज वेगळे असते.
कुठलं चॅलेंज वाटतात? कुठले चॅलेंज वाटतात?
अनुभव अनुभव असायला पाहिजे. अनुभव असणारेच माणसं पाहिजे, नियोजन करणारा पाहिजे, सुट्टी मेकर पाहिजे किंवा पुढं गाडी हाणणारा पाहिजे.
हम्म.
हे सगळं असल्याशिवाय शक्य नाही ते.
बर, तुम्ही आता बोलताय नियोजन करणारे, आता हे दोन बैलांचं नियोजन आणि घरचा साज पळवायचं, तुमचं तर परवानगी असणार, पण तुमच्या मागं नियोजन करणार टीम, कारण मी जसं म्हणलं घरचा साज पळवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते की टीम मोठी पाहिजे, धराय सगळ्या सगळ्या गोष्टी.
हं, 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 हं.
तर टीमशी गप्पा मारूया ह्यांच्या. चला, टीम आहे, जसं सांगितलं नानांनी की टीम महत्त्वाची आहे घरचा साज पळवण्यासाठी. आता त्यांनी तर सांगितलं असेल की घरचा साज पळवायचे, मग तुम्ही नियोजन करताना काय काय बघितलं?
का आता पहिला आमचा गाणाभाऊ पळतोय चांगला, चांगल्या एक नंबर सगळ्या बैलांच्यात पळाला आहे तो.
हम्म.
आता हे वासरू आम्ही एक 3-4 मैदान आमच्यापाशी आप्पांच्यापाशी एक बैल आहे चंदर, आमच्या वादळमध्ये शिकवून काढले.
हम्म. हम्म.
परत असं मित्राने आम्हाला प्रत्येक जणांना बैल दिला. मग आम्हाला वाटलं आता ही गाणाभावाबरोबर पळायच्या लेवलवर आले.
हम्म.
आम्ही एक 2 मैदानं ट्राय घेतली. सातेवाडीत आम्ही गट काढला अंतरानं चांगल्या गाड्या, मैदान बंद पडलं.
हम्म. हम्म.
मग परत आम्ही तसंच म्हणलं हीच गाडी कंटिन्यू करूया.
हम्म.
मग आम्ही अमरापूरला लांब पल्ला आहे, गणाभाऊला पल्ला लागतो, सप्पई रान आहे म्हणलं तिथं करू ट्रायल. मग तिथं आम्ही पळवली गाडी, चांगली गाडी पळाली.
हम्म.
8 नंबर फाटी आली आम्हाला फायनलला.
हम्म.
मग 8 नंबर फाटीनं आम्ही सुट्टा 2 नंबर केला घरचा साज, आणि 1 नंबर केला राजानं कंदूरच्या आणि ह्यानी अर्जुननं.
घरचा साज. हम्म. हां हां, टॉपचीच आहे.
ती गाडी टॉपचीच आहे, त्यांनी जास्त. हां
मुलाखती घेतली राजेश, पण मला हा विषय वेगळा वाटतो की दोन्ही भाऊभाऊ पळाले आणि नुसते म्हणजे असं आता कसं होतं, एका गावातले असले ह्याच्या चुलत्याचा बैल त्या चुलत्याचा एकत्र पळाले तरी म्हणले भाऊभाऊ पळाले, पण हे ॲक्च्युली भाव आहेत.
हां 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 हो, ओरिजिनल भाव आहे ती.
हे बैलगाड्याचं उदाहरण आत्ताच्या घडीला नाही ना, की एकाच मालकाची एकाच गायीची वासरं पाठोपाठ एका वर्षानं त्यांचा जन्म झालाय आणि एकत्र पळतात आणि गुलाल घेतात.
हां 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 हां. आता ह्याच्यात लय अडचणी आल्या त्या, जरा नानामध्ये आजारी होतं तेव्हा आम्ही हा जो बैल आहे पक्षा तेव्हा थोडं पळापळ झालेली आमची.
सांगा. हम्म. हम्म.
मग आमचं पण कामधंदा आहे ती प्रत्येकाला, ही सगळी एका गावची नाही ती, वादळ ग्रुपमध्ये एक 7-8 गावची पोरं आहे ती सगळी.
हम्म. हम्म.
मग ते आम्ही हो बैल द्याचा पण निर्णय घेतलेला, नानासनी बोललेलो.
हम्म.
परत काय कारणास्तव ती राहत गेला, म्हणजे आम्हीच विकतोय म्हणजे प्रश्न पडायला पुढच्या माणसाला की बाबा पळवणारी माणसं आहे ती, हा ह्यात काहीतरी खोट असेल, पण तसं काय नाही त्या बैलात.
का विकतात? हम्म. खोटं.
आणि परत मग नानाने बैल कारभार यांच्याकडे घालवला, म्हणजे हे चंद्र कारभार आहे, स्वतः ड्रायव्हर सुट्टी मेकर सगळं, छकड्या वाढण्यापासून लाज वाटत नाही देशने.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक गोष्ट कोणी असं म्हणजे एकदम काय होत नाही.
हम्म. बरं, मी का मित्रांनो ही टीम घेतोय, कारण घरचा साज पाळायला मोठी टीमच पाहिजे, हे तर सगळ्यात आहे.
हां, सगळं सगळं.
पण तुम्ही म्हणला आसपासची लोक आहेत, कुठल्या कुठल्या गावचे आहेत?
बघा वांगीची आहे ती पोरं, आमची तडसरची तर लय मोठी टीम आहे.
हम्म. हम्म.
कारण कमीत कमी घरच्यात आमची गाडी सोडायची म्हणलं तर एक 12 जणं लागते ती.
हम्म.
गाणाभाऊ उभा राहत नाही, पाक छकडा उचलल्यापासनं आणि पुढं गाणाभाऊ थांबत नाही.
हम्म.
पुढं एक दोघं तिघं आमची एक नंबर पोरं आहे ती की ती कुठंच जाऊन देत नाही ती बैल लांब, लगेच पकडते ती.
हम्म.
म्हणजे ती त्यामुळे एक 15-20 लोकांची टीम लागते.
हम्म.
ते आपली सगळं म्हणजे मित्रांच्यामुळंच हे सगळ्यांच्यामुळं आहे. नाना पण आता वय नाना जास्त आहे, पण एकदम मैत्रीचं वातावरण असा विषय आहे.
हम्म. बरोबर. आणि त्यामुळेच घरचा साज पळला, पुन्हा म्हणून पळाला तर ह्या पूर्ण टीममुळं आणि ह्यांचं कौतुक असतं.
हां हां
तुमची बैल नाहीत, नानांची बैल, आता कसं वैयक्तिक नाहीत तरी काय तुम्ही येता ते सांगा.
हां हां, नाही नाही, ती प्रेमच आहे. आता आमची म्हणजे माझी पण 2-3 बैल आहे ती, पण आता एक बैल होता वादळ म्हणून, तो आता म्हातारा झाला आहे.
हम्म.
परत नानांच्या एका बैलावर राजा पळत होता, गानाबर राजा पळत होता. जरा स्टेप बाय स्टेप असते, आपला बैल कुठं पळतो ते आपल्याला कळलं पाहिजे.
हम्म.
आता तो बैल ह्या बैलांच्यापेक्षा कमी पळतोय.
हम्म.
आता आमचा माऊली पळत होता, परत अजून एक 2-3 बैल एक नंबरची माझ्याकडे होती, ती आता नाही, ती आता ती जरा दुसरीकडे आहे, ती लांब आहे ती.
हम्म.
मग त्यामुळे जी पळती ती तीच पळवली पाहिजे ती, नाहीतर माझा आहे म्हणूनच गाणाभाऊमध्ये पळवायचा, मग ती जिंकू शकत नाही.
बरोबर. हम्म. बरोबर, पडली बी पाहिजे. घरचा साज करण्यामागे अट्टाहास असला नाही पाहिजे.
हां, घरचा. हां, आता बैल आमच्या ग्रुपमध्ये 7, 8, 10 बैल आहे ती.
हम्म.
बाबा कोण पळेल, गाणाभाऊवर पक्षा पळतोय, बाबा गाणाभाऊवर कोण पळतं.
हम्म.
आता आमच्या ग्रुपमध्ये अजून एक टाग्या म्हणून ती खोंड एक 7, 8, 10 मैदान आमच्यात गुलालच तुटलेला नाही.
हम्म. हम्म.
तर तो पहिल्यांदा आम्ही आता परवा दिवशी गाणाभाऊमध्ये गाठला, राहिली गाडी. म्हणजे असं अभ्यास करून गेलं पाहिजे.
म्हणजे ही तुम्ही, हा, ही तुम्ही मुद्दा चांगला सांगताय की घरचा साज, आता कसं घरचा साज पळला तर पळवला पाहिजे.
हां हां हां, नाहीतर उगाच एक बैल पळायचा आणि एका बैलानं पळायचं नाही आणि ती माझी पळलीच पाहिजे, नाही नानाने मी नानासनी दिलेला, नानाने मला दिलाच पाहिजे, ही भावना ठेवली तर मग आपण जिंकू शकत नाही.
हम्म. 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 बरोबर बरोबर बरोबर.
हां, थोडी आयडिया घेतली पाहिजे आणि मगच ती केलं पाहिजे. ड्रायव्हरला विचारलं पाहिजे बाबा काय होते.
ह्यांच्यावर कोण ड्रायव्हर असतं?
असताना आमचा असा विषय आहे की पाक आटील ड्रायव्हरांच्यापासून सगळे ड्रायव्हर एक नंबरचे झाले ती, असं फिक्स आमचं कोण नाही.
हम्म. हम्म.
आपलं म्हणजे बैल कुणाला पण पळतील ही एक वैशिष्ट्य आहे बैलांची.
बैल पळणार पाहिजे.
हां, काय बैल कसं बाबा ठराविक ड्रायव्हरांनी भीती बसलेली असते पळती ती.
हम्म.
ही बैल अशी आहे की ही बैल कुणाला पण पळती ती. आता ही 2 मैदान झालं गणेश हाणतोय गाडी, चांगली पळती ती.
हम्म.
त्याच्या मागं बबन हाणत होता, इथं बबन आता रेणावीच नाहीत, ते निवरीचेच आहेत, ते आज आलं नाही ती, ते हाणत होतं.
हम्म.
म्हणजे असं कोण जरी बसेल तर गाडी पळते.
मित्रांनो, मुलाखत घेतली, मुलाखत घेण्यासाठी नेवरीत आलो होतो, पण मुलाखत ह्या मुलाखतीत वेगळं पण का, घरचा साज, घरचा साजाबरोबर एकाच गायीची दोन वासरं आणि महत्त्वाचं म्हणजे गुलाल पात्र ही बैल, घरचा साज, असा एक योग जुळून आला होता. तर हा योग तुमच्यासमोर दाखवणं महत्त्वाचं आहे. आणि जसं सांगितलं की गायी असल्यानंतर, बैल असल्यानंतर एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा असते, तर ही ऊर्जा घेऊनच आपण आयुष्यात पॉझिटिव्ह वागूया आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण आपल्या आसपास तयार करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही गाई आणि ह्या गायीची ही दोन्ही बैलं, इकडं आहे गणाभाऊ, इकडं आहे पक्षा. फरक आहे एका वर्षाचा. आणि लवकरच तुम्हाला हा घरचा साज पुन्हा एकदा पळताना दिसेल आणि निश्चितच गुलाल घेतील अशा आपण प्रार्थना करू. धन्यवाद.